महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमानाच्या उन्नतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारने विविध योजना राबवल्या आहेत. या योजनांचा उद्देश महिलांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हा आहे. यामध्ये पहिली योजना आहे माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या कल्याणासाठी माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरवर्षी दहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाईल, जी दोन हप्त्यांमध्ये त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमानाचा दर्जा सुधारण्यासाठी महत्त्वाचं पाऊल मानली जात आहे. दुसरी आहे महिला औद्योगिक योजना. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिला औद्योगिक ही योजना एक प्रभावी आहे. या योजनेअंतर्गत महिलांना छोटे उद्योग सुरू करण्यासाठी शासन बिनव्याज कर्ज देईल. महिलांना जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते, ज्या दरम्यान त्या स्वतःचे उद्योगधंदे चालू करू शकतात आणि व्यवसाय क्षेत्रात प्रगती साधू शकतात. यामध्ये तिसरी आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना. महिलांच्या बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना सात टक्के वार्षिक व्याजदराने बचत करण्याची संधी मिळते. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यास मदत करते. यामध्ये चौथी आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. केंद्र सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत गरोदर महिला आणि सनाथ मातांना पाच हजारची आर्थिक मदत केली जाईल. महिला आणि बाल विकास मंत्रालयामार्फत ही योजना राबवली जाते, ज्यामुळे महिलांना गर्भधारणेदरम्यान आणि प्रसूतीनंतर आवश्यक पोषण आणि आरोग्यसेवा मिळू शकते. यामध्ये पाचवी आहे महाराष्ट्र विधवा पेन्शन योजना. महाराष्ट्र सरकारने विधवा महिलांसाठी विधवा पेन्शन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र विधवा महिलांना मासिक पेन्शन दिली जाते, ज्यामुळे त्यांना आर्थिक आधार मिळतो आणि जीवनमान सुधारते. यानंतर आहे सुकन्या समृद्धी योजना. मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मुलींच्या पालकांना त्यांच्या शिक्षण आणि विवाहासाठी बचत करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्यांच्या भविष्यातील गरजा पूर्ण होऊ शकतात. यानंतर आहे जननी सुरक्षा योजना. गरोदर महिलांच्या सुरक्षित प्रसूतीसाठी केंद्र सरकारने जननी सुरक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेदरम्यान गरोदर महिलांना प्रसूतीदरम्यान आवश्यक आरोग्यसेवा आणि आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे मातृमृत्यू दर कमी होण्यास मदत होते. या सर्व योजनांचा उद्देश महिलांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सशक्त बनवणे हा आहे.
महिलांनी या योजनांचा लाभ घेऊन आपल्या जीवनात सुधारणा घडवावी अशी सरकारची अपेक्षा आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.